जय महाराष्ट्र. अ, मी चेंबूरवरतून वाशीला येत होतो चार दिवसापूर्वी. माझं चेंबूरला काम एक होतं, ते संपूर्ण मी साधारण अ, साडेसहा सातच्या दरम्यानमध्ये चेंबूर ते वाशी या टोल नाका, त्या दरम्यान जो रोड आहे, म्हणजे चेंबूर ते वाशी टोल नाक्याचा जो रोड आहे, तिकडे येत असताना मला म्हणजे वॉशरूमला झालं, टॉयलेटला झालं, तर मी गाडी साईडला लावली आणि टॉयलेटला गेलो. तिकडे दोन मुलं आली बाईकवरती, त्यांनी माझा फोटो घेतला. तर मी त्यांना विचारलं माझा फोटो कशाला घेतला म्हणून, तर त्यांनी सांगितलं की इकडे अलाउड नाही आहे टॉयलेटला जाणं. मी म्हटलं हे कधीपासून ठरलं इकडे, म्हणजे आता मला अर्जंट आलं होतं त्याच्यामुळे मी गेलो. ते म्हटलं नाही, ते बोर्ड लावलं आहे त्या लाईटीच्या पोलवरती, तुम्ही ते बोर्ड बघा. तर मी बोर्ड बघितलं, ते दिसत पण नव्हतं, ते छोटे छोटे बोर्ड आहेत बी एम सीने लावलेले. तर अं, त्यांना विचारलं किती फाईन आहे, मी त्यांच्याशी वाद नाही घेतला, त्यांना विचारलं फाईन किती आहे, ते म्हटलं दोनशे रुपयाचा फाईन आहे, तुम्हाला भरावा लागेल. मी म्हटलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, मी भरतो, माझ्याकडे ती चुकी झाली, बाथरूमला मी गेलो. असं जर करत असेल महानगरपालिका तर चांगलं आहे ते. तर मी दोनशे रुपयाचं ती ही पावती आहे त्याची, त्यांचं त्यांच्याकडून मी रिसीट घेतली, मी ती दोनशे रुपये भरले, मी त्यांच्याशी वाद नाही घातला. आणि अं, खूप छान आहे, म्हणजे असं झालं पाहिजे, साफसफाई पण राहील. पण मला हसायला पण येतं याच्यावरती. म्हणजे हसायला काय येतं की तुम्ही जिकडे बोर्ड लावलंय, तुम्ही ज्या रोडला ते बोर्ड लावले ते पहिलं तर ते दिसत नाहीये, छोटे आहेत एक. आणि दुसरा मुद्दा म्हणजे असा, जर कोण तिथे टॉयलेटला जात असेल, जर तुम्ही अशा पावत्या फाडत असाल तर कमीत कमी ती जागा साफसुथरी तर पाहिजे ना. पहिली तीच घाण आहे, त्याचं काय? मग आम्ही कोणावरती फाईन मारायचे? आम्ही कोणावर फाईन मारायचे? मग आम्ही ते फोटो काढून फाईन करायचे मारायचे का? कोणावर मारायचे आम्ही? बी एम सीवर. जर तुम्ही अशा गोष्टी जर राबवता, ह्या आधी नव्हत्या, ह्या आत्ता आल्यात आणि अशा ह्या चांगल्या गोष्टी आहेत. पण ह्या आता काय आल्यात माहिती आहे का? लाडकी बहीण योजना. आता भावाकडून पैसे काढले जातील, हे कळणार पण नाही काही लोकांना, कुठून कुठून कसे कसे पैसे काढले जातील. पण ठीक आहे, हे चांगली गोष्ट आहे, मी वाईट नाही म्हणत आहे मी. पण त्या चेंबूर आणि वाशीचा जो पट्टा आहे, तो जो रोड आहे, तिथे इतकी घाण आहे, कमीत कमी ती तरी साफ करावी ना महानगरपालिकेने. नुसतं हे फाईन भरून काय फायदा? आम्ही तर भरले, आम्ही तर खुशी खुशी भरले फाईन, पण ती तिथली जी पूर्ण घाण आहे त्या रोडची, तिथं कमीत कमी साफसुथरी ठेवा. या गोष्टीवर मला हसायला आलं. पण मी त्यांच्याशी वाद, त्या बिचाऱ्यांशी वाद काय घालू मी? त्यांना म्हटलं घ्या बाबा दोनशे रुपये घ्या, माझ्याकडे ती चुकी झाली म्हणून मी पावती फाडली मी. तर तिकडे जरा लक्ष घाला, तिकडे खूप घाण आहे, ते पहिले साफ करा, नंतर अशा पावत्या फाडा. जय महाराष्ट्र.